नमो बुद्धाय, जय भीम. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विद्यार्थीविषयक विचार आपण क्रमशः पाहत आहोत. एक भाग आपण पाहिलेला आहे. या दुसऱ्या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विद्यार्थीविषयक विचार आहेत ते आपण पाहणार आहोत. ते म्हणतात, आजचा विद्यार्थी दिशाहीन होत चाललेला आहे. आजच्या विद्यार्थ्याची बौद्धिक पातळी आणि वैचारिक पातळी रोडावत चाललेली आहे. उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही. आम्ही सुशिक्षित बेकार म्हणून रडगाणे गात असतो. परिस्थितीत लढण्याचे बळ शून्य झाले आहे. विद्यार्थी हा निराशवादी होत चाललेला आहे. त्याला आपण काय आहोत याची जाण राहिलेली नाही आणि म्हणून एक त्याच्यासाठी हे लक्षण म्हणजे त्याचे हे एक परागतीचे, अधोगतीचे कारण ठरले आहे. विद्यार्थ्यांच्या भावी जीवनावर निश्चितच याचा अनिष्ट परिणाम होणार आहे. शिक्षणाचे खाजगीकरण होत चाललेले आहे की वाढत आहे. तळागाळातील सर्व प्रकारच्या शोषितांना मुक्त करणे हे बाबासाहेब आंबेडकरांचे ध्येय होते. त्यांनी केलेले महान कार्य, ध्येयनिष्ठता, कर्तव्यनिष्ठता, मानवी मूल्यांवरची निर्भय अढळ श्रद्धा आणि निस्वार्थ समर्पित वृत्ती यांना जगात कुठेही तोड नाही. ते म्हणतात, मानवी जीवनातील वैचारिक आणि नैतिक मूल्य कधीच स्थिर राहिलेली नाहीत. ती कालमानाप्रमाणे नुसतीच बदलत राहत नाहीत, तर प्रगत होत जातात. एखाद्या व्यक्तीमध्ये नैतिक मूल्य जोपासण्याचे जितके अधिक सामर्थ्य असेल तर पराजयातूनही त्याला शेवटी मानसन्मानाचे यश प्राप्त करता येते. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मत असं होतं, एकदा असा प्रसंग घडला की एकदा विद्यार्थी संमेलनामध्ये त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना कष्ट, दीर्घ उद्योग, आत्मविश्वास, यश या विषयावर मार्गदर्शन करताना त्यांनी असे उदाहरण दिले की आम्ही आमच्यातीलच आत्मविश्वास गमावता कामा नये. कुस्ती खेळण्यासाठी अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, ऐका.
की बाबासाहेबांनी दिलेले हे उदाहरण आहे की कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलेल्या पहिलवानाने दुसऱ्याच्या ठणठणीत दंड थोपटल्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? मी जे करील ते होईलच. अर्थात मी हे आत्मविश्वासावर अवलंबून बोलतो, म्हणून काही लोक मला घमेंडखोर म्हणून दूषणे लावतात. मी मनात आणले तर सव्वा लाखाची गोष्टही सहज करू शकेल. ती सहज मी केली असती. गरिबीच्या दृष्टीने विचार करता मलाही चांगली अनुकूलता नव्हती. सर्व कुटुंबासमवेत राहून प्रसंगी एका पैशाच्या घासलेट तेलावर मी अभ्यास केला. अनेक संकटांना त्यावेळी तोंड देऊन जर मी एवढे करू शकलो तर तुम्हाला आजच्या साधन सामुग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य असे काय होईल बरे? कोणताही मनुष्य सतत दीर्घ उद्योगानेच पराक्रमी आणि बुद्धिमान होऊ शकतो. विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमात आठ वर्ष लागतात तो अभ्यास मी दोन वर्ष आणि तीन महिन्यात यशस्वी रीतीने पूर्ण केला आहे. तर अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विद्यार्थीविषयक खूप मोठे महान असे उपदेश आहेत, मार्गदर्शन आहे, ते आपण क्रमशः पाहत आहोत. एक भाग झाला, दुसरा भाग झाला आणि लगेच तिसऱ्या भागाला आपण वळत आहोत. जय भीम.